अयोध्या येथे येत्या 22 जानेवारीला श्री रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार. या पार्श्वभूमीवर वडनेर भैरव येथे दिनांक 21 रोजी सायंकाळी 6 वाजता श्री मंगल अक्षदा कलशाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूकसाठी बालराम भक्तांनी प्रभू श्रीराम, सीतामाता, लक्ष्मण, बजरंगबली यांची वेशभूषा साकारली. मिरवणुकीची सुरुवात श्री खंडेराव महाराज मंदिरपासून झाली. नंतर श्रीराम मंदिर येथे कारसेवेसाठी गेलेले स्वर्गीय कैलासवासी गोविंद आहेर यांच्या कुटुंबियांचा व श्री रामेश्वर भावसार यांचा सन्मान राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मालेगाव जिल्हा सहकार्यवाह बाबासाहेब गांगुर्डे, चांदवड तालुका संयोजक बबनराव बिन्नर यांच्या हस्ते करण्यात आला. वडनेर भैरव येथील प्रत्येक घरातील महिलांनी कलशाच्या स्वागताकरिता आकर्षक रांगोळी काढल्या आणि मंगल अक्षदा कलशाचे औक्षण केले. गांगुर्डे गुरुजी यांनी 22 जानेवारी 2024 रोजी घरोघरी निमंत्रण अक्षदा, प्रभू रामचंद्रांची प्रतिमांचं वाटप करण्याचं व घरोघरी दिवे लावून दिवाळी साजरी करण्याचं, गावातील मंदिरात प्रसाद वाटप करण्याचं आवाहन केले आहे. मिरवणुकीसाठी वडनेर भैरव येथील सर्व रामभक्तांनी परिश्रम घेतले. Prabandhbhumi महाराष्ट्रासाठी दीपक पवार, चांदवड.